नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला कन्हान नदीचं जे नवीन पूल बनलेलं आहे त्या संदर्भात तुम्हाला सांगितलेलं होतं कशा प्रकारे या पुलावर खड्डे पडलेले आहेत. आमच्या बातमीची दखल घेत ना, नागपूर जिल्हा प्रशासन आणि कंत्राटदारांनी दखल घेतलेली आहे आणि इथे हे आपण बघू शकता कशा प्रकारे आता या कन्हान नदीच्या पुलावर जे खड्डे पडलेले आहेत ते बुजविण्याचे काम सुरू झालेलं आहे. रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत, ती बातमी दाखवलेली होती. आता बघू शकता त्या बातमीच्या इम्पॅक्ट म्हणजे ना घेण्यात आलेला आहे आणि बातमीच्या इम्पॅक्ट आता काय तर मी तुम्हाला सांगेल. हा बघा कशा प्रकारे इथे रिपेअर केलं जात आहे या पुलियाला. आपण बघू शकता इथे हे सडाके दिसत होत्या, हे बघा हे सडाके दिसत होत्या, इथे ह्या सडाके दिसत होत्या. पुन्हा आपण बघू शकता हे इथे म्हणजे या पुलावर जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्याला आता बुजविण्यात येत आहे. हा हे बुजविण्यात येत आहे. विशेष सांगायचं तर हे सडाकी दाखवा, ह्या सडाकी हे बघा, हे दोन वर्षात झाले, दोन वर्षात झाले हे हा पूल बनला नवीन तर या कन्हान नदीवर, आणि या दोन वर्षातच या सडाकी या पुलावर दिसायला लागल्या रस्त्यावर. आणि आता आमची बातमी, आम्ही बातमी दाखवलेली होती, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजने बातमी दाखवलेली होती आणि ती या बातमीची दखल घेऊनच एका दिवसातच रिपेअर करणं सुरू झालेलं आहे. हे बघू शकता इथे रिपेअर केलं जात आहे. हे जे आहे कन्हान नदीचा पूल हा रिपेअर केला जात आहे, हा बघू शकता. इथे सांगण्याचं तात्पर्य की दोन वर्षातच या पुलाला भेगा पडल्या, खड्डे पडले, म्हणजे किती शोकांतिका आहे तुम्ही विचार करू शकता. ज्या ज्या कंत्राटदाराने या पुलाला बनविलेला असेल तो किती निकृष्ट दर्जाचा हा पूल बनविलेला आहे. हा हे आता फक्त आणि फक्त खड्डे बुजविण्याचे काम सुरू आहे आणि कशा प्रकारे खड्डे बुजविले जात आहेत आपण बघू शकता. इथे सडाकी सुद्धा दिसतात, ते सुद्धा आता बुजविल्या जात आहे. आणि एकूणच सांगायचं म्हणजे डब्ल्यू एच न्यूज आणि I B M T V nine यांनी बातमी लावली आणि त्या बातमीची दखल प्रशासनाने घेतली आणि त्याच्यावर आता आपण बघू शकता प्रशासनाने दखल घेतल्यानंतर या कन्हान नदीच्या पुलावर जे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्यांना बुजविण्याचे काम आता प्रशासनाच्या माध्यमातून, ठेकेदाराच्या माध्यमातून केलं जात आहे. तर आपण बघत रहा W H news, I B M T V nine. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.